अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी म्हणतात की हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 2 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यातील दुःखाचे दिवस संपणार आहेत. येणारे नवीन वर्ष तुमच्या जीवनात सुखसमृद्धी घेऊन येणार आहे. आता मी तुझ्या मार्गाचे सर्व काटे फुलांमध्ये बदलणार आहे. तुझ्या आणि तुझ्या घरच्या सर्व समस्या सोडवल्या आहेत. तुझे भविष्य चांगले आहे. स्वामी म्हणतात, पण तू बाळा मला खऱ्या मनाने तुझ्या सुखादुःखाचा साथीदार मान. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी भक्तांनो, या दुनियामध्ये राहण्यासाठी फक्त दोनच जागा आपल्यासाठी चांगल्या आणि उत्तम आहेत. एकतर स्वामींच्या चरणात किंवा स्वामींच्या नामस्मरणात. उगीचच विनाकारण कोण कोणाच्या आयुष्यात येत नाही. आयुष्याच्या पानावर प्रारब्धाचे त्याची नोंद अगोदरच केलेली असते. स्वामी म्हणतात, आलेले दुःख माझ्या चरणी अर्पण कर आणि येणारे नवीन वर्ष आनंदात आणि सुखात जाईल. माझ्यावर विश्वास ठेवून नामस्मरण कर. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 1 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ज्याची तू वाट बघत आहेस तेच तुझे स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आता आली आहे. स्वामी म्हणतात की ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कोणावर जास्त उपकार आणि कोणाला जास्त मदत करत बसू नका, कारण आजकाल परतफेड ही आपला तिरस्कार करूनच होते, पुरस्कार देऊन नाही. तू जितकं गमावलं आहेस त्याहूनही जास्त कमावणार आहेस. तू फक्त संयम ठेव, निराश होऊ नकोस, कारण तुझ्यावर स्वामी समर्थांची कृपा आहे. अगदी त्यांच्या प्रेमळ स्वरूपासारखे. विश्वासघात करणाऱ्या माणसाला जाब विचारण्यापेक्षा त्या माणसाशी न बोलणे हेच चांगलं आहे. त्या माणसासाठी बोलणं सोडणं हीच त्या व्यक्तीसाठी मोठी शिक्षा आहे. तर स्वामी भक्तांनो, आशा करते की हा स्वामी संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर चला मग भेटूया नवीन संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते.